नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. नवरात्रीमध्ये तुम्ही उपवास करा किंवा नका करू, पण उपासना सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला कुळदेवीची सेवा करायची आहे. दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य नसेल तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करू शकता. सगळ्याच महिलांना सगळ्या सेवा करणं शक्य नसतं, म्हणून सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण केलं तरीही चालतं. सिद्ध कुंजिका स्तोत्र म्हणजे शक्तीचा महिमा आहे. यशाची गुरुकिल्ली या स्तोत्राला मानलं गेलं आहे. या स्तोत्राचं पठण केल्याने दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं फळ मिळतं. या स्तोत्राचे पण नियम आहेत. नियम: ब्रह्मचर्याचं पालन करावं, परान्नवर्ज्य आहे. तसंच ज्या आसनावर तुम्ही बसून हे स्तोत्र वाचणार आहात ते आसन स्वच्छ असावं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने चॅनल.